नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस बुधवारला पर्व तेरा अब्लिक एक मधील बाराव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता शिलाई मशीनसाठी राहील, दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील, तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील, चौथा एक विजेता टी व्ही कॉर्नरसाठी राहील, पाचवा एक विजेता टी टेबल कास्टसाठी राहील, सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील, सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील, आठवा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. नवव्या क्रमांकावर स्टील ग्लास जग सेटसाठी पाच ग्राहक विजेते होतील. दहाव्या क्रमांकावर खुर्ची तीन नगसाठी दहा ग्राहक विजेते होतील. अकराव्या क्रमांकावर ब्लँकेटसाठी दहा ग्राहक विजेते होतील. बाराव्या क्रमांकावर कॉकरी सेटसाठी दहा ग्राहक विजेते होतील. तेराव्या क्रमांकावर स्टडी टेबलसाठी दहा ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस बुधवारला पर्व तेरा अब्लिक एक मधील बाराव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण त्रेपन्न ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत कांताताई दुर्वे यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. सर्वात पहिला विजेता शिलाई मशीनसाठी राहील. साक्षी बंडू मडावी, ग्राहक क्रमांक साठ हजार आठशे सहासष्ट, राहणार परसोडा, शिलाई मशीनचे विजेते.
दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. सूरज रेड्डी, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार एकशे अठ्ठावन्न, राहणार राजूर कॉलनी, चार बाय सहा बेडचे विजेते. तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. साक्षी रमेश बर्डे, ग्राहक क्रमांक साठ हजार दोनशे नऊ, राहणार रामेश्वर, तीन बाय सहा बेडचे विजेते. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. शालू हिबरकर, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार पाचशे एकोणनव्वद, राहणार चिकणी, टीव्ही कॉर्नरचे विजेते. पाचवा एक विजेता टी टेबल कास्टसाठी राहील. रिया तुळशीदास देरकर, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार एकशे तेरा, राहणार पांढरकवडा घुगुस, टी टेबल कास्टचे विजेते. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. मृणाली प्रदीप एड येळेकर, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार पाचशे बासष्ट, राहणार चिकणी, ड्रेसिंग टेबलचे विजेते. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. वृंदा अशोक गमे, ग्राहक क्रमांक साठ हजार तीनशे शहाऐंशी, राहणार पाजुर्णी, रोलिंग चेअरचे विजेते. आठवा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. निकिता दर्शनराव लढी, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार नऊशे अठ्ठेचाळीस, राहणार राळेगाव, प्लाय ऑफिस कपाटचे विजेते.
नवव्या क्रमांकावर स्टील ग्लास जग सेटसाठी पाच ग्राहक विजेते होतील. तुकाराम खोंडे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सहाशे अठरा, राहणार टेंबा, ग्लास जग सेटचे पहिले विजेते. सुनीता कोल्हे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार नऊशे पंच्याहत्तर, राहणार पेटूर, ग्लास जग सेटचे दुसरे विजेते. राहुल मडावी, ग्राहक क्रमांक साठ हजार दोनशे तेहतीस, राहणार लाखापूर, ग्लास जग सेटचे तिसरे विजेते. माया भीमराव नरांजे, ग्राहक क्रमांक साठ हजार एकशे अठ्ठावन्न, राहणार सिंधी, ग्लास जग सेटचे चौथे विजेते. समर संजय वाघमारे, ग्राहक क्रमांक साठ हजार तीनशे एकाहत्तर, राहणार राजूर गोटा, ग्लास जग सेटचे पाचवे विजेते. दहाव्या क्रमांकावर खुर्ची तीन नगसाठी दहा ग्राहक विजेते होतील. गायत्री कनाके, ग्राहक क्रमांक साठ हजार चारशे चौऱ्याहत्तर, राहणार राजूर इजारा, खुर्ची तीन नगचे पहिले विजेते. गणेश कांबळे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार नऊशे चार, राहणार पाटाळा, खुर्ची तीन नगचे दुसरे विजेते. सपना बाटबर्वे, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी, राहणार मोहाडा, खुर्ची तीन नगचे तिसरे विजेते. जीवन मेश्राम, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सातशे एक्क्याऐंशी, राहणार धुमका, खुर्ची तीन नगचे चौथे विजेते.
संयोग किनाके, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार एकशे शहाण्णव, राहणार वांद्रे, खुर्ची तीन नगचे पाचवे विजेते. रोहित नेहारे, ग्राहक क्रमांक साठ हजार एकशे अडतीस, राहणार मारेगाव, खुर्ची तीन नगचे सहावे विजेते. पुष्पा साल शालिक सातघरे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सहाशे शेहेचाळीस, राहणार टाकळी, खुर्ची तीन नगचे सातवे विजेते. प्रमोद परचाके, ग्राहक क्रमांक साठ हजार चारशे दोन, राहणार चंद्रपूर, विसापूर, चंद्रपूर, खुर्ची तीन नगचे आठवे विजेते. हार्दिक सचिन पारखे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार तीनशे ब्याण्णव, राहणार रासा, खुर्ची तीन नगचे नववे विजेते. विमल विनोद ताजने, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार पाचशे चाळीस, राहणार आष्टोना, खुर्ची तीन नगचे दहावे विजेते. अकराव्या क्रमांकावर ब्लँकेटसाठी दहा ग्राहक विजेते होते. प्रदीप टेकाम, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सातशे एक्क्याण्णव, राहणार चंद्रपूर, ब्लँकेटचे पहिले विजेते. शोभ शोभना गायकवाड, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सातशे चाळीस, राहणार उम उमरेड, जिल्हा नागपूर, ब्लँकेटचे दुसरे विजेते. सलोनी संजय टरवटकर, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार नऊशे ब्याण्णव, राहणार कुंभा, ब्लँकेटचे तिसरे विजेते.
निधी मनोज मंदुलवार, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार तीनशे एकोणसाठ, राहणार रास्ता, ब्लँकेटचे चौथे विजेते. मंथन मोरे, ग्राहक क्रमांक साठ हजार नऊशे बारा, राहणार मारेगाव, ब्लँकेटचे पाचवे विजेते. गौरव मिलिंद दुधे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सातशे नव्वद, राहणार चंद्रपूर, ब्लँकेटचे सहावे विजेते. प्रेमिला पंढरी वाकडे, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार चारशे पन्नास, राहणार मोहाडा, ब्लँकेटचे सातवे विजेते. ज्योती चांदेकर, ग्राहक क्रमांक साठ हजार नऊशे सात, राहणार मारेगाव, ब्लँकेटचे आठवे विजेते. संगीता बिटकर, ग्राहक क्रमांक साठ हजार एकशे छेचाळीस, राहणार मारेगाव, ब्लँकेटचे नववे विजेते. करिश्मा खोंडे, ग्राहक क्रमांक साठ हजार चारशे बहात्तर, राहणार गदाजी बोरी, ब्लँकेटचे दहावे विजेते. बाराव्या क्रमांकावर कॉकरी सेटसाठी दहा ग्राहक विजेते होते. राजू राजू मुरखे, ग्राहक क्रमांक साठ हजार नऊशे तेरा, राहणार मारेगाव, कॉकरी सेटचे पहिले विजेते.
प्रियांश सचिन ब- बराटकर, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार तीनशे त्र्याण्णव, राहणार रासा, कॉकरी सेटचे दुसरे विजेते. उत्कर्ष शंकर खैरे, ग्राहक क्रमांक साठ हजार एकशे एकोणतीस, राहणार सिंधी, कॉकरी सेटचे तिसरे विजेते. सविता विकास बेंडे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार सहाशे सदतीस, राहणार टाकळी, काकर कॉकरी सेटचे चौथे विजेते. रुद्रांश मडावी, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार नऊशे चौऱ्याऐंशी, राहणार पट पाटाडा, कॉकरी सेटचे पाचवे विजेते. प्रिया किशोर पिंपळकर ग्राहक पिंपळशेंडे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार आठशे एकोणनव्वद, राहणार आष्टोना, कॉकरी सेटचे सहावे विजेते. पार्वताबाई प्रभाकर एलादे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार नऊशे दोन, राहणार पाजुर्णे, कॉकरी सेटचे सातवे विजेते. सार्थक सतीश हिवरकर, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार चारशे छेचाळीस, राहणार रासा, कॉकरी सेटचे आठवे विजेते. वैशाली ठाकरे, ग्राहक क्रमांक साठ हजार नऊशे चौदा, राहणार मारेगाव, कॉकरी सेटचे नववे विजेते. मंगला बंडू वाटेकर, ग्राहक क्रमांक साठ हजार सहा, राहणार घुग्घुस, कॉकरी सेटचे दहावे विजेते. तेराव्या क्रमांकावर स्टडी टेबलसाठी दहा ग्राहक विजेते होते.
तरनुम शेख, ग्राहक क्रमांक पासष्ट हजार सहाशे शेहेचाळीस, राहणार मारेगाव, स्टडी टेबलचे पहिले विजेते. अक्षरा विठ्ठल मडावी, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार दोनशे एकोणनव्वद, राहणार वडजापूर, स्टडी टेबलचे दुसरे विजेते. नीरज दशरथ मत्ते, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार तीनशे सहा, राहणार मेंढोली, स्टडी टेबलचे तिसरे विजेते. अनुसुर्या बेले ढोलके, ग्राहक क्रमांक साठ हजार सात, राहणार घुगुस, स्टडी टेबलचे चौथे विजेते. कैलास मसराम, ग्राहक क्रमांक साठ हजार चाळीस, राहणार वणी, स्टडी टेबलचे पाचवे विजेते. सारिका हनुमान उरकुंडे, ग्राहक क्रमांक साठ हजार सातशे चौदा, राहणार परसोडा, स्टडी टेबलचे सहावे विजेते. सोनू पुनवटकर, ग्राहक क्रमांक साठ हजार चारशे एक्क्याऐंशी, राहणार वनोजा, स्टडी टेबलचे सातवे विजेते. शीतल देवालकर, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार तीनशे बहात्तर, राहणार वणी, स्टडी टेबलचे आठवे विजेते. रजनी ढेंगडे, ग्राहक क्रमांक साठ हजार पाचशे, राहणार पेटूर, स्टडी टेबलचे नववे विजेते. आशा गिरसावडे, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार एकशे अठ्ठ्याऐंशी, राहणार राजुरा, स्टडी टेबलचे दहावे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद.
अशा प्रकारे आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस बुधवारला पर्व तेरा अब्लिक एक मधील बाराव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण त्रेपन्न ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा हा ड्रॉ पर्व तेरा अब्लिक एक मधील बुधवारचा आहे, रविवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.